अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. कर्म, कर्माचे भोग. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी आणि एक मुलगा होता. काही वर्षांनी मुलगा 10 वर्षाचा असताना पत्नीचे निधन झाले. शेतकऱ्याने दुसरे लग्न केले. शेतकऱ्याला त्या दुसऱ्या पत्नीपासून एक मुलगा झाला. शेतकऱ्याची दुसरी पत्नी ही काही काळानंतर मरण पावली. पहिल्या पत्नीपासून झालेला मोठा मुलगा जेव्हा लग्नास योग्य झाला तेव्हा त्या शेतकऱ्याने मोठ्या मुलाचे लग्न केले. त्यानंतर शेतकऱ्याचाही काही दिवसानंतर मृत्यू झाला. शेतकऱ्याच्या दुसऱ्या पत्नीपासून धाकटा मुलगा आणि पहिल्या पत्नीपासूनचा मोठा मुलगा एकत्र राहत होते. काही वेळाने शेतकऱ्याच्या लहान मुलाची प्रकृती ढासळू लागली. मोठ्या भावाने जवळच काही डॉक्टरांकडून उपचार करून घेतले, पण आराम झाला नाही. धाकट्या भावाची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती आणि खूप खर्चही येत होता. एके दिवशी मोठ्या भावाने पत्नीला सल्ला दिला की हा धाकटा भाऊ मेला तर त्याच्या उपचारासाठी आपल्याला पैसे खर्च करावे लागणार नाहीत आणि आपल्याला संपत्तीचा निम्माही भाग द्यावा लागणार नाही. मग त्याची बायको म्हणाली की डॉक्टरांशी बोलून विष का पाजत नाही? कोणाला कळणारही नाही तो आजारी आहे आणि आजारपणाने मरण पावला आहे अशी शंका कोणालाच येणार नाही. मोठ्या भावाने असेच केले. डॉक्टरांशी बोलले की तुमची फी सांगा. हे करणे म्हणजे औषधाच्या बहाण्याने माझ्या लहान भावाला विष पाजणे. डॉक्टरांनी ते मान्य करून मुलाला विष दिले लहान भावाला आणि तो लहान भाऊ मरण पावला. रस्त्यातील काटा दूर झाला. आता सर्व मालमत्ता आपलीच आहे याचा आनंद भावाने आणि वहिनीने व्यक्त केला. त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. काही महिन्यांनी त्या शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाला त्याच्या पत्नीला एक मुलगा झाला. त्या पती पत्नीने खूप मोठे लाड स्वागत केले. मोठ्या लाडाने मुलाला वाढवले. काही वर्षातच तो मुलगा तरुण झाला. त्याने आपल्या मुलाचे लग्नही केले. लग्नानंतर काही काळानंतर अचानक मुलगा आजारी पडला. आईवडिलांनी त्याच्यावर अनेक डॉक्टरांकडून उपचार करून घेतले. मुलगा बरा व्हावा म्हणून ज्याने पैसे मागितले त्याने सर्व काही दिले. त्याने आपल्या मुलाच्या उपचारासाठी आपली अर्धी मालमत्ता विकली, परंतु मुलगा आजारपणामुळे मृत्यूच्या मार्गावर होता. शरीर इतके अशक्त झाले की फक्त सांगाडा उरला. एके दिवशी मुलाला खाटेवर झोपवले होते आणि त्याचे वडील त्याच्या जवळ बसले होते आणि आपल्या मुलाची ही दयनीय अवस्था पाहून दुःखाने त्याच्याकडे पाहत होते.
म्हणूनच तो मुलगा वडिलांना म्हणाला की भाऊ, तुमची सगळी गणिते झाली आहेत, आता कफन आणि लाकडाचा हिशोब बाकी आहे, त्यासाठी तुम्ही तयारी करा. हे ऐकून त्याच्या वडिलांना वाटले की त्या मुलाचा मेंदू आजारपणामुळे काम करत नाही आणि म्हणाला, बेटा, मी तुझा बाप आहे, भाऊ नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मी तुझा तोच भाऊ आहे ज्याला तू विष पाजून मारले होते. ज्या मालमत्तेसाठी तुम्ही मला मारले होते ती संपत्ती आता माझ्या उपचारासाठी अर्धी विकली गेली आहे, बाकीची तुमची आहे. आमचा हिशोब बरोबर झाला. तेव्हा त्याचे वडील ढसाढसा रडले आणि म्हणाले की मी पूर्णपणे नष्ट झालो आहे. आज मी जे काही केले ते माझ्या समोर आले, पण त्या बिचाऱ्याला जिवंत जाळण्यात तुझ्या बायकोचा काय दोष? त्यावेळी सती प्रथा होती, ज्यात पतीच्या मृत्यूनंतर पत्नीलाही पतीच्या चितेसह जाळण्यात येत होते. तेव्हा मुलगा म्हणाला की मला विष दिलेले डॉक्टर कोठे आहे? तेव्हा वडिलांनी सांगितले, तुझ्या मृत्यूनंतर 3 वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा तो मुलगा म्हणाला, हाच दुष्ट डॉक्टर आज माझ्या पत्नीच्या रूपात आहे. मी मेल्यावर मला जिवंत जाळले जाईल. तात्पर्य, चढ उतारांनी भरलेले आपले जीवन हे आपल्याच कर्मामुळे आहे. जसे आपण पेरतो तेच उगवते. तुम्ही तुमचे कर्म केले तर तसेच आपल्याला फळ मिळणार. आज नाही तर उद्या मिळेल, पण फळ मिळणार मात्र नक्की. विहीर जितकी खोल आहे तितके पाणी गोड आहे. जीवनातील प्रत्येक कठीण प्रश्न जीवनानेच सोडवला जातो. त्यामुळे तुम्ही कितीही वाईट परिस्थिती असू द्या, वाईट कर्म करू नका, वाईट मार्गावर जाऊ नका. स्वामी महाराजांची शिकवण तुम्ही लक्षात ठेवा आणि आपले कर्म तुम्ही चांगले करा, कारण तुम्ही जे पेराल तेच उगवेल. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. Swami Mauli म्हणतात, बाळा, भिंतीवरील सुंदर फोटोचा भार खिळा सांभाळतो, परंतु लोक कौतुक खिळ्यावर टांगलेल्या फोटोचाच करतात. जीवनाचे देखील असेच आहे. केलेल्या कामाचे श्रेय तुम्हाला मिळेलच असे नाही. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपले की माणूस संपला. स्वभाव असा ठेवा की जीवनात भेटलेल्या प्रत्येक व्यक्ती आपल्याला आयुष्यभर विसरली नाही पाहिजे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून हा व्हिडिओ अशा एका तरी व्यक्तीला तुम्ही शेअर करा, ज्याने की त्याचं आयुष्य हे बदलून जाईल.
स्वामी महाराज म्हणतात, बाळा तू खूप दुःखी आहेस, टेन्शनमध्ये आहेस, अडचणीमध्ये आहेस. तुझी संकटे आता तुझी पाठ सोडत नाही, कुणीही तुझे दुःख कमी करत नाही. जाता येता कामाच्या ठिकाणी तुला खूप जास्त लोक त्रास देत आहेत, आजूबाजूला टोमणे मारतात. अशा बऱ्याच गोष्टी, बऱ्याच अडचणी तुझ्या आयुष्यात तुला त्रास देत आहेत. पण माझ्या लेकरा, तू घाबरू नकोस. आता तुझी सर्व चिंता, सर्व दुःखे नष्ट होतील. फक्त हा व्हिडिओ तू शेवटपर्यंत ऐक, हा संदेश तू शेवटपर्यंत पाहिलास तर येत्या 3 दिवसात तुला नक्कीच अनुभव येईल की तुझ्या आयुष्यात एक नवीन चमत्कार, नवीन आशेचे दरवाजे उघडले जाणार आहे. बाळा, तू संकल्प कर, विश्वास ठेव, तुझे भाग्य आता कायमचे बदलणार आहे. तू रमून जाणार आहेस तुझ्या आयुष्यात. परमेश्वरावर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये जे होय देवा मी तुझं लेकरू आहे, तू माझी आई आहेस असे तुम्ही टाईप करा. लोकांकडे तुम्ही दुर्लक्ष करा, आपल्या आयुष्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. तुम्ही मन शांत ठेवा, आपलं मन स्थिर ठेवून आपले कर्म तुम्ही चांगले करा. जिथे आपले मन स्थिर असते तिथे सर्व काही आपले संकटे, दुःखे दूर होतात, कारण की आपल्या शांत मनातच आपल्याला आपले प्रतिबिंब दिसत असते. तुमचे जेही काही कामे आहेत ते सर्व तुमचे आता एक एक करून पूर्ण होणार आहेत. फक्त तुम्ही महाराजांचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या नावातच खूप काही दडले आहे. इथे फक्त आपली भक्ती कमी पडते, ती भक्ती कमी होऊ देऊ नका. स्वामी महाराजांवरची श्रद्धा तुम्ही कमी होऊ देऊ नका. तुमच्या मार्गातील सर्व अडचणी ह्या मोकळे होणार आहेत, सर्व संकटे दुःख ह्या दूर होणार आहेत. तुमच्या आयुष्यात स्वामी माऊलींचा आशीर्वाद आहे, त्यामुळे तुम्हाला आता घाबरण्याचे काहीच कारण नाही. साक्षात परमेश्वरी शक्ती तुमच्या सोबत आहे, तर मग तुम्हाला डगमगायचे काय कारण? हा विश्वास जर तुम्हाला तुमच्या देवावरती असेल तर होय स्वामी आई, मी तुझेच लेकरू, ब्रह्मांड नायक भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. हा भक्तिमय चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ.